सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत येणाऱ्या प्रकल्पांना निधी देणार सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. सातारा जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत येणाऱ्या प्रकल्पांना निधी देण्यात येईल, तसेच प्रकल्प गतीने पूर्ण करण्यात येतील, अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली आहे. श्री सेवागिरी महाराज कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाचे पुसेगाव येथे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार बाई माने, डॉक्टर प्रिया शिंदे, श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे चेअरमन सुरेश जाधव यांच्यासह देवस्थानचे विश्वस्तही उपस्थित होते.
प्रदर्शनाची सुरुवात केली. आता डॉक्टर साहेबांचा खूप आग्रह होता की इथं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, यात्रेमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी एक वेगळा काहीतरी करावं. त्यावेळी या कृषी प्रदर्शनाचा संकल्पना पुढे आली आणि हे कृषी प्रदर्शन चालू झालं. आणि तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणावर इथं शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला असेल, अवजारांना असेल, बाकीच्या उपकरणांना असेल, एक बाजारपेठ मिळते आणि लोकांच्यापर्यंत ही सगळी साधनं पोचायचं या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं एक साधन तयार झालं आणि त्यातून हजारो शेतकरी या ठिकाणी येऊन या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतात.
रस्त्याच्या उद्घाटनाला घेऊन येऊ हा शब्द आहे, पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. शेवटी स्थानिकांच्या सहकार्याशिवाय कामं ही गतीनं होऊ शकत नाहीत, ही डॉक्टर साहेब वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही सहकार्य करा, शंभर टक्के आपण जे काही आपल्या देवस्थानच्या दृष्टीनं ज्या सुविधा इथं झाल्या पाहिजेत भाविकांसाठी, इथल्या स्थानिकांसाठी, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं आपण नक्कीच पूर्णत्वाला नेऊ. पूर्वी.